मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur colony आठ हजार वसाहतीतील अंगणवाडी परिसराभोवती कचरा आणि मातीचे ढीग, लहान मुलांचे आरोग्य धोक्यात. सातपूर कॉलनी आठ हजार वसाहतीतील नाशिक महानगरपालिकेच्या समाज मंदिरामध्ये अंगणवाडीचे दोन वर्ग भरतात. या वर्गाभोवती अतिशय दुर्गंधी पसरली आहे. आजूबाजूच्या नागरिकांसाठी समाज मंदिर आणि अंगणवाडी परिसर हा कचराकुंडी आणि डम्पिंग ग्राउंड बनले आहे. सध्या परिसरामध्ये डेंग्यूची साथ पसरली आहे. त्यामुळे नाशिक महानगरपालिका बांधकाम विभाग आणि आरोग्य विभागाने तातडीने दखल घेऊन समाज मंदिर आणि अंगणवाडी परिसरामध्ये स्वच्छता करावी अशी मागणी अंगणवाडी शिक्षिका, अंगणवाडी सेविका यांनी केली आहे.
इथं वतून
आपण सातपूर कॉलनीतील पाण्याच्या टाकीजवळील अंगणवाडीजवळ उभा आहोत. येथील अंगणवाडी शिक्षिका, सेविका या ठिकाणी त्यांचे गाऱ्हाणे मांडत आहेत. काय नेमका प्रॉब्लेम आहे सांगा. आपलं नाव सांगा.
माझं नाव कविता टेंभेकर. मी इथे अंगणवाडी सेविका म्हणून आहे. सर, आमच्या इथे ना अ, शाळा आहे, लहान मुलं येतात, तर एवढा कचरा टाकतात, सांगून सुद्धा कोणी ऐकत नाही. लहान मुलांना त्रास होतो म्हणून आमच्या मुलांवर परिणाम होतो ना. शाळेत आणायला सुद्धा पालक मग हे करतात की एवढी घाण असल्यावर कोण आणणार इथे, म्हणून आम्हाला तसं तक्रार करून सुद्धा काही कोणी करत नाही, झाडायला सुद्धा कोणी नसतं.
बरं, आपलं नाव?
सुनीता सुभाष काळे.
काय काय नेमका काय प्रॉब्लेम आहे ते सांगा.
हेच ना, मग कचरा टाकतात, लग्न कार्य करतात, खरकटं आणून टाकतात, स- पोळ्या उरल्या पोळ्या आणून टाकतात, काही पण जी घाण आहे ते बांधकाम करतात.
बोललं तरी काही पण
हे बांधकामाची इथं सगळी घाण आणून टाकलेली आहे.
मुलांना
बोलायला गेलं का मग आम्ही उचलणार आहे, करणार आहे असे बोलतात. मग काय करणार आम्ही?
म्हणजे तर पालकांना त्रास होतो का?
आम्हाला पण डेंग्यूच होतं, पालकांना बी त्रास होतो, मग
हो, मग पालकांना त्रास होतो ना.
हं, हं.
बोलतात ना पालक लोक आम्हाला.
पालकांना बी त्रास होतो. पालक पण लोक बोलतात आम्हाला, मग काय करणार?
हं, हं.
पालक नाही ना, आमच्या मुलांवर परिणाम होतोय आता.
हां, असं कधी हा डेंग्यूने आजारी पडले, एक पालक पडले, उदय नाव आहे त्या मुलाच्या आईचं, आणि त्याची आई इथं बसू इथं बसते, तर तिला डेंग्यूची झाली साथ.
हं, हं. काय पालक आजारी पडलेत का? हां. हं. आणि डम्पिंग न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.